अनिलभाऊ देसाईंचा झंझावात. गंगोती येथे विकास कामांचा शुभारंभ व पुकळेवाडी येथे कार्यकर्त्याच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांशी संवाद. नमस्कार, आपण पाहत आहात क्रांतीपत्र न्यूज. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या उंबरठ्यावर सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई यांनी कुकुडवाड गटात झंझावाती दौरे व भेटी चालू केल्या असून या अंतर्गत काल गंगोती येथे खासदार नितीन काका पाटील यांच्या फंडातून गंगोती गावच्या रस्ता सुधारण्यासाठी मंजूर दहा लाख रुपयांच्या कामाचे भूमिपूजन काल करण्यात आले. यानंतर कुकुडवाड पुकळेवाडी येथील युवा उद्योजक प्रदीप उर्फ गणेश पुकळे यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहून कार्यकर्ते व नागरिकांशी संवाद साधला. जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची ठाम घोषणा केल्यानंतर अनिलभाऊ देसाई व महेंद्र देसाई यांनी झंझावाती दौरे सुरू केले असून कुकुडवाड गटात बऱ्याच ठिकाणी खासदार नितीन काका पाटील यांच्या फंडातून निधी उपलब्ध केला आहे. त्यापैकी गंगोती येथील कामाचे भूमिपूजन तर झालेच, शिवाय गंगोती गावासाठी अनिलभाऊ देसाई यांनी स्वखर्चाने सिमेंट बाकडी देऊ केली. यावेळी अनिलभाऊ देसाई यांनी जिल्हा परिषद शाळेस भेट देऊन शाळेची पाहणी केली. त्यानंतर पुकळेवाडी येथील युवा उद्योजक चिरंजीव प्रदीप उर्फ गणेश आनंदा पुकळे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री देसाई यांनी पुकळेवाडी येथे भेट देऊन गणेश पुकळे यांचा वाढदिवस साजरा करत ग्रामस्थ व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य तानाजी काटकर यांच्यासह कुकुडवाड व पुकळेवाडी परिसरातील कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते. क्रांतीपत्र न्यूजसाठी मी संपादक जावेद खान मोलानी. धन्यवाद.